लाईव्ह लावतो सर.
दो- दोन्ही पण महाराष्ट्र.
एकच आहे, दोघं जण कव्हर करतो.
दोघं जण आहेत आम्ही एकाच न्यूजवर.
एकच आहे. तिला पण तुम्ही
तुमचं हे सांगा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती स्वागत. आवाज व्यवस्थित येतो का? जर आवाज व्यवस्थित येतो तर कमेंट करून सांगा. तर बंजारा समाजाच्या उपोषणाचा हा आजचा, जे बंजारा समाजाचे नेते आहेत विजय चव्हाण नाईक यांच्या उपोषणाचा आज हा सातवा दिवस आहे. सातवा दिवस असून आज आपण बघू शकतो की नेमकं काय चालू आहे.
आताच मी ज्यांचा उल्लेख केला असे ज्ञानेश्वर भाऊ पाटील शेजूळ यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा भाऊला मनोबल वाढवण्यासाठी इथं त्यांचं मनोगत व्यक्त करायचं.
तर प्रत्यक्ष उपोषण स्थळावरून आपण रिपोर्टिंग करतोय. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकदा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आणि ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून सर्व बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
सगळ्यांना जय सेवालाल.
अ, जे उपोषण स्थळ तिथून आपण लाईव्ह रिपोर्टिंग करत आहोत.
बंजारा समाजाचे भूषण सन्माननीय विजय भाऊ
काय चाललंय ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
आपल्या समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे या उदात्त हेतूने
आवाज आवाज
गेल्या सहा दिवसापासून समाजाच्या समस्या घेऊन उपोषणाला बसलेले आहेत. समाजाची मागणी रास्त आहे. हैदराबाद गॅजेट नुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या म्हणजे एस टी
हम्म?
कोण कोणते महाराष्ट्र कोणते म्हणलं चॅनल?
प्रवर्गाच्या
महाराष्ट्र न्यूज.
मध्ये आरक्षण लागू झालं पाहिजे ही त्यांची मागणी आहे.
तुमचा नंबर द्या, लिंक पाठवून देतो आम्ही.
आपल्या बाजूचे जे राज्य आहे, तेलंगणा आहे, त्याच्यानंतर आंध्रा आहे, हाच बंजारा समाज तिथं एस टी प्रवर्गामध्ये मोडला जातो
नंबर घ्या त्यांचा.
काय नाव तुमचं?
आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या बंजारा समाज हा त्या सेवेपासून वंचित आहे.
जितेंद्र खिल्लारे. बोला.
आपण बांधवांनो, आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात आणि स्वतंत्र भारताचा जो नागरिक आहे तो कुठल्याही पदावर असो किंवा नसो तो क्रांती करू शकतो.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. येतोय ना?
याचं उदाहरण आपण सगळ्या महाराष्ट्राने अगदी काही दिवसापूर्वीच बघितलेलं आहे. आपल्या याच हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे या मागणीसाठी मराठा समाजाचे भूषण मराठा योद्धा सन्माननीय मनोज मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला आणि समाजाने त्यांना जी साथ दिली, समाज त्यांचे जो पाठीमागे उभा राहिला, त्याचं फलित म्हणून महाराष्ट्र सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आणि हैदराबाद हैदराबाद गॅझेट लागू झालं. त्याच्या अनुषंगाने बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी साठी सुद्धा मराठा समाजाचा मनोजदादा जरांगे यांनीही वारंवार उल्लेख केलेला आहे की बाबा धनगर समाजाचं असेल, बंजारा समाजाचं असेल, हैदराबाद गॅझेटनुसार यांना आरक्षण लागू झालं पाहिजे. मला विजय भाऊ उपोषणाला बसले, आज आम्ही उखळी भागात होतो, तिथं कळाल्याच्या नंतर आम्हाला राहवलं नाही आणि येऊन मी विजय भाऊ यांना पाठिंबा देतो. आपल्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मान्य करण्याची सरकारला सुबुद्धी मिळो आणि विजय भाऊच्या लढ्याला यश येवो या अशा पद्धतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्याला आरक्षण लागू झालं पाहिजे अशी माझी स्वतःची मागणी आहे.
धन्यवाद भाऊ. खरोखरच सर्वांचं असंच प्रेम आपल्या प्रत्येक समाजाकडून आपण एकजुटीने लढाई आपण लढूयात. त्यानंतर नंदुभाऊ घोडे, ज्यांनी आपले सर्वांचे परिचित आहेत, आपले समर्थ बँड पार्टीचे मास्टर नंदुभाऊ घोडे यांना सुद्धा विनंती, त्यांची सुद्धा मनोगत व्यक्त करावं.
जय सेवालाल. मन गोरमाटी भाषा अशी आवाज जे ती मग गोरमाटी मध्ये भाषण तरी आवडलं. आज आपण आता जालना जिल्हा जे उपोषणावर सातवं दोनचं यात आपण विजूभाऊ चव्हाण ही समाज लढे सारू यात अमरण उपोषण कररेच. खरं जर देखेन गे तो महाराष्ट्र में बंजारा समाजेर म्हणजे सेमाई ज्यादा गरिबीच, सेमाई ज्यादा ऊस तोडून जावो समाज जर कोई हो तो बंजारा समाज, सेमाई उधळा काढावा कोई समाज जर हो तो बंजारा समाज, सेमाई ज्यादा कष्ट करावं जर समाज कोई हो तो बंजारा समाज. आणि हे समाजानं हे आरक्षण शंभर टक्का मिळत आहे हा हमारा पाठिंबाचं. कारण की मित्र जगदीश महाराजेर दर्शन सर्व हम आंध्रान गेते, तेलंगणा में गेते, तो तो तेलंगणा में जायर बाजे हमसे बहुत बंजारा समाजर घर गे वंदर घरे में सेन पूछे बात हम याता कौन से जाते हम चलो लागे हम एसटी में जागा लागे. तो तेलंगणा में पूर्ण बंजारा आई एसटी समाजमच वंदर आत्री प्रगती वेगीच की प्रत्येक घरात दी तीन तीन चार चार लोक नोकरी लाग मेलेच, प्रत्येक घर घरात ट्रॅक्टरचं फोर व्हीलर गाडीचं आणि होता ही क्रांती घडमेलीच मित्र.
आपणे भारत देशेमाई असे मसद राज्याचं पाच छ राज्यमाई काही जाग बंजारा समाज ओबीसीचं, काही जाग एसटीचं, काही जाग ओबीसीचं, काही जाग एसटीचं. तो ये महाराष्ट्र जो सरकारचं, ये सरकारने आम्ही विनंती करायचा की जसं हैदराबाद गॅजेटे माई बंजारा समाजावर नोंद निकळगीच की ये एसटी प्रवर्गेमच, तो एसटी प्रवर्गे माहिती वनेना आरक्षण म्हणू आई मार कळकळीने विनंतीच. आणि विजू भाऊ हमार संगतेरो दोस्तच मित्रच, हम ओडी कधी भेटू करायचा वो मौते भावाचं दुखे मावाचं सुखे मावाचं वनील मार आई जाहीर पाठिंबा जाहीर करूचू. आणि जय सेवालाल, जय जय जगदंबा, जय याडी. समाप्त करू.
धन्यवाद नंदुभाऊ. खरोखरच यात नंदुभाऊ आपण आठवण करून दिले की आपण तो मालमचं, पण नंदुभाऊ सुद्धा मालमचं की तेलंगणामा આપણો समाज एस टी आरक्षण करताना नंदुभाऊ बी धन्यवाद. आजी बी जेना बी जे सूचना जे वाद्य नियोजन आता ते अंग जे आम्ही आपण करेरच हे नियोजने पर आणि जे सूचना हमें देर करताना जेने बी आता दी मिनिट बोलेरचो असे सोबती आपण बोल सकोचो. जे टू व्हीलर गाडीचं ओ टू व्हीलर वाली विनंतीचे थोडीशी गाडी आपण परली पार्किंग गेम लगायचं. अब बाकी जिल्ह्यात बी काही सोबती आरे तो लारा आपण खुर्ची नाकळू लाग्या. स्वयंसेवकेने सूचनाचं सेन चहा आणि पाणी देरचं. स्वयंसेवकेने सूचना असेल जागे परत चहा पाणी देरच. तसेच आमचे मित्र रामेश्वर भाऊ इंगळे लिंबोनाचे सरपंच आहेत आणि माळी समाजाकडून त्यांचं सुद्धा या उपोषणाला जाहीर पाठिंबा त्यांनी सुद्धा दिलेला आहे. त्यांना सुद्धा विनंती की त्यांनी सुद्धा या विजूभाऊचं मनोबल आणि विजूभाऊची ऊर्जा कशी वाढेल त्यासाठी या स्टेजवर येऊन त्यांनी दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
नमस्कार, मी लिंबोना येथून आलेलो आहे. तरी विजूभाऊ जे हैदराबाद गॅजेट लागू करा, सिटी बेरार गॅजेट लागू करा, आरक्षणासाठी प्राणाची आहुती देऊन संघर्ष करत आहेत, तर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून समावेश करावा ही त्यांची प्रमुख मागणी आहे. या मागणीला लिंबोना गावचा माझी पत्नी सरपंच आहे, मी सरपंच नाहीये, तरी माझ्या पत्नीच्या आणि गावाच्या वतीनं आणि माळी समाजाच्या वतीनं या आरक्षणाला माझा पाठिंबा आहे. तरी विजूभाऊ जे संघर्ष करीत आहेत त्यांना पाठबळ समाजाने आणि सर्वांनी द्यावे, कारण एकल्या दुकल्याचं हे काम नाही. कारण जरांगे पाटील दोन वर्ष संघर्ष करत होते, आपल्याला सुद्धा याच्यासाठी खूप दिवस संघर्ष करावा लागणार आहे. आणि सर्व समाजाने एकत्रित येऊन याच्यानंतर उपोषण सोडून सुद्धा आंदोलन सुद्धा करावी लागतील. विविध मार्गानं तहसील असेल, कलेक्टर कचेरी असेल, जिथं जिथं ज्याला ज्याला त्याचा निषेध करता येईल सरकारचा तेवढा करून आपल्याला यांना पाठिंबा द्यावा लागेल. त्यानंतर आपली कुठेतरी सरकार दरबारी नोंद घेऊन कुठेतरी आपल्या मागणीचा विचार केला जाईल. नसता विजूभाऊच्या प्रणाची आपण मजाक न करता कुठेतरी आपण समाजाला सुद्धा जाग व्हायला पाहिजे, तरच विजूभाऊला न्याय मिळेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सरपंच साहेब. असंच पाठिंबा आणि असं सहकार्य आपण सर्व मिळून या लढ्याला यश आपण सर्व.